भटक्या प्राण्यांच्या दहशतीच्या अनेक घटना समोर येत असतात. हे प्राणी कधी कुठे घुसतील आणि कुणावर हल्ला करतील काही सांगता येत नाही. भटक्या प्राण्यांच्या हल्ल्याच्या दहशतीच्या अनेक घटना समोर येत आहेत. अशातच आणखी एक घटना समोर आली आहे, ज्यामध्ये एका बँकेत भटका बैल शिरलाय. संपूर्ण प्रकार काय आहे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही घटना घडली आहे उत्तर प्रदेशमध्ये. भारतीय स्टेट बँक ऑफ उन्नाव शाखेतील ही घटना सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतली आहे. अचानकपणे SBI बँकेत बैल शिरल्यानं सर्वच थक्क झाले. या घटनेचा व्हिडिओ सध्या viral होतोय. बैलाला पाहून कस्टमरही इकडे तिकडे धावू लागले. बैलामुळे काही वेळ बँकेत गोंधळ उडाला. शेवटी बँकेच्या गार्डने बैलाला काठीच्या मदतीनं तिथून हकलवून लावलं. दरम्यान @KrishTalks नावाच्या ट्विटर अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. 30 सेकंदाचा हा व्हिडिओ इंटरनेटवरती जोरदार viral होतोय. सुदैवानं त्या बैलानं कुणावर हल्ला केला नाही. अशा भटक्या प्राण्यांच्या अनेक घटना कायमच समोर येत असतात.